नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत जालना मंडीला. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत कांद्याचा बाजारभाव. या ठिकाणी नवीन कांदे मार्केटमध्ये आलेले पांढरे व लाल. बीटद्वारे पुढं आपण जाणून घेऊया कांद्याचा बाजारभाव. या ठिकाणी आपला कांद्याच्या भावात घसरण पाहायला मिळाली. पुन्हा आपण पुढे आपण प्रत्यक्ष बघूया व्हिडिओद्वारे बीटद्वारे कांद्याचे बाजारभाव.
सोलह सौ बोलना बीटे ना, बीटे ना मग दादा. सोलह सौ पचास, सोलह सौ पचास, सोलह सौ पचास, सोलह सौ पचास, सत्रह सौ, सत्रह सौ रुपये मामा करा दोन. हे ढवळे किती आहे?
मला सगळ्यात महाग कांदे.
कोणता डॉक्टर जानी? हाँ,
अरे लिख यार बारह सौ में
अच्छा अच्छा. सलाम वालेकुम. जुम्मा है आज,
जुम्मा बीस रुपए
जुम्मा है. हाँ, ये सफेद सफेद ढवला. बोलो भैया. बाजू बाजू वारे सफेद, वारे सफेद. ग्यारह सौ, ग्यारह सौ, बारह सौ, तेरह सौ, चौदह सौ, पंद्रह सौ, सोलह सौ, सत्रह सौ, अठारह सौ, उन्नीस सौ, दो हजार, दो हजार, दो हजार.
दो हजार
ये देखे छह छाता ही है. दो हजार, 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 इक्कीस सौ, इक्कीस सौ, इक्कीस सौ.
दो लेंगे पूरे क्या करने, तीन तीन लेंगे, तीन लेंगे मैम। देखना तीन तीन बाईस से कर लिख,
बोला ना मग इक्कीस सौ लिखना बोले तो बाईस सौ, बाईस सौ, बाईस सौ.
लिख छह के छह, लिख छह के छह, मैंने बोल दिया आप बाईस सौ, लिख
मामा तो लेने वाला है ना रे. मामा लेंगा तो मामा का भाभी लेंगा, दूसरा भी कोई तो लेंगा ना भैया. बाईस सौ, बाईस सौ, तेईस सौ, तेईस सौ, तेईस सौ, तेवीस सौ, तेवीस सौ.
पूरे उल्टा दूंगा आज मैं चौक में.
बीट बोल भाऊ, या भावात काय मी पुकार आलो, किसके बोले तो क्या है?
किसके बोल मेरे को तेईस सौ, किसके बोल दे बोलता मैं देखो उधर.
तेईस सौ, तेईस सौ, तेईस सौ, तेईस सौ, तेईस सौ पचास, चौबीस सौ पचास, पंचहत्तर,
लिख पचास कर लिख पचास, पूरे पच्चीस सौ,
पच्चीस सौ. देऊ सेठ पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये, पच्चीस सौ रुपये, दो क्या करा पच्चीस सौ रुपये.
दो के मामा
चार गोल्ड पंद्रह सौ, जोर से बोल मेरे भाई. पंद्रह सौ पचास, पंद्रह सौ पचास बोलते इधर भाई. सोलह सौ, सोलह सौ बोलता क्या? सोलह सौ, सोलह सौ, सोलह सौ, सोलह.
बोलो बेटा बोलना.
मेरा आंकड़ा तो वही. सत्रह सौ, बच्चा है, बच्चा अपना बच्चा है. सत्रह सौ, सत्रह सौ, सत्रह सौ रुपये. जाने से दू तुम्हारे नहीं है फिर भाई के इधर आंकड़ा. सत्रह सौ, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये. बोलना फिर बीटे ना.
सत्रह सौ पचास, अठारह सौ, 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 अठारह वो भी देना लिखा तुम्ही मस्त पैदा हुए अठारह सौ रुपये जलाल कर रहे.
या ठिकाणी कांदे अठ्ठावीस नंबर या दुकानावर आले होते. दत्ता भाऊ मगर यांच्या दुकानावर कांदे आलेले होते. नवीन कांदे होते, काही पांढरे कांदे होते, काही लाल कांदे होते. या ठिकाणी आपण बीटद्वारे कांद्याचा बाजारभाव जाणून घेतला. या ठिकाणी आपला कांद्याची बीट कांद्याच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळाली. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.